नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज व्लॉग चालू झाला आहे. सायंकाळची रात्र झाली आहे, ॲक्च्युली 7 साडेसात वाजले आहे आणि आज आहे आमचा अहोंचा वाढदिवस. तर आम्ही अहोंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी बाहेर गेलेलो, हॉटेलमध्ये गेलेलो. दिवसभर झाला त्यांना विश करून. आता सेलिब्रेशनची वेळ होती, तर आम्ही आज अहोंनीच म्हटलं की चला आपण आज बाहेर जाऊयात. तर म्हटलं चला आज बाहेर जाऊया, नाहीतर माझा प्लॅन घरीच काहीतरी करण्याचं होतं, पण त्यांची इच्छा होती की आपण बाहेर जाऊयात. तर आम्ही बाहेर गेलो.
तुम्ही दोघं राहा, मग त्यांनी तिघं राहा.
कट करून घेऊ दे, मग काढत बस फोटो. नाही का तसं व्हिडिओ फोटो होतेच मग.
हो, मस्त चांगला घेऊन आले.
ओ मामा, ओ मामा, मामा.
Birthday cake, birthday boy, birthday बॉयची मुलगी,
बर्थडे बॉय नाही, बर्थडे मॅन.
बर्थडे मॅन, वहिनी, भाऊ, मोठा भाऊ, मोठा भाऊचा साडा.
ते नाही जमत.
तिला नाही.
ते चालू करतो.
चाकू कुठे आहे? चाकू?
चाकू दिलं होतं ना.
कोणता ब्लॉग साठी पाहिजे का? आडवा घेऊ का सरळ घेऊ सांग.
हा, तू काढताय का?
नाही, इकडे बघ.
वहिनी व्हिडिओ घेताय?
फोटो येत. बरं, आपण नंतर काढू घेऊ राहू तसं.
तेच म्हणताय मी पण. नंतर.
तू तर पकडलं तरी चालतंय, तुम्ही पकडा ना, पकडा, कसं काय नाही.
मी निघला पाहिजे ना.
पॉइंट.
घे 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 तुम्ही.
मी निघला पाहिजे ना मग.
घे ना ना काढ.
तुम्ही निघला पाहिजे.
घे. 20 रुपये खर्च करायला लागले. हगू हगू केली, हगू होऊन गेलं. घेऊशील नाही तर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. Cut करा ना.
Happy birthday to you.
घे दुसरी क्लिप घे ना कट करताना.
हा.
कट करताना.
हा.
तिचा हात नका तुम्ही प्रेस नका करू. मग झालं, तुम्ही पकडा. काय काय काम रे?
नाही, चार चार पहा ना इकडं. नाही नाही.
माईला नाही चारले.
कसा कसा? नको, तेल नको नको झालं ते सर्दी होते.
हो.
तर काकू काढ. कसा आहे केक?
थांबा. एक व्हिडिओ पण काढू, थांबा.
व्हिडिओ काढ.
या.
केक कटिंग झालं. केक चारणे चालू आहे.
कोण इकडे बस.
नाही, आज बर्थडे आहे ना, आज बर्थडे आहे.
बस थोडा थोडा घ्या, जेवण करायचं आहे.
नाही ना ना, लावू वगैरे नको, असू दे, नाही तर माईला वगैरे पकडायला लागते ना.
हो ताई.
हो मामा, का मामा?
पाहिजे खाऊ.
हो बर.
फोटो सेशन चालू आहे.
का mamma? Hi, bye bye bye.
हे बाय कर, बाय कर मायू, बाय कर.
Bye bye.
Bye bye, हाय करा, हाय. नाही मूड राहिला तर करते. आमचं केक चारणंच संपत नाहीये एकमेकांना. हो ना बाळा, तू चारली ना पप्पाला केक? हो म्हणा.
केवढा मोठा
हो हो मम्मा मम्मा.
इकडे पाहिजे.
बस पोज द्या, पोज.
इथं इथं लागला पाहिजे. मला मला हो.
फोटोग्राफर आणि फोटो काढणार आहे
आमचा काढून झाला मग.
जेंट्स मॉडेल.
हो ना.
सर्वच जण काढूया थोडं.
जाणार आहे तू एक सिंगल काढणार. केक छोटासाच आहे पण खूप टेस्टी आहे.
काढ लवकर.
चल दबाव. फोटोग्राफर सोबत आहे आता. बहिणीचा भाऊ आहे हा ऍक्च्युली आमचा.
पा तुले मंगळसूत्र खायचं. सिंपल. सारे करते मग त्याचं काय
केक कट झालं, फोटोशूट झालं, जेवण पण आटोपलं आता.
करा बोललं तर राग येते.
पनीरची भाजी आणि फिश करी. मी नाही खाल्ली फिश करी, श्रावण सोमवार चालू आहे.
खायला थोडासा टेस्ट केलं मग.
आणि दाल फ्राय, सलाद.
डिलीट कर, डिलीट डिलीट.
बर्थडे बॉयनी party दिली. पोट भरलं तुमचं नाना? पोट भरलं? भाऊ भाऊ पोट भरलं?
नाही.
खोटारडा. पोट भरलं? अक्कू डन. जसं काकू हे घ्या ना, केक घ्या ना थोडंसं टेस्ट. काकूला केक देते मी, सर्वर आहे इथली. घ्या काकू.
गर्दी होती हो ना? आम्ही आलो त्याच्यानंतरच गर्दी झाली हो ना? म्हणजे पहिले काही तेवढे नव्हते लोक, आम्ही आल्यानंतर. नाही नाही, पायगुणचं नाही, पण नाही, आम्ही आलो तेव्हा गर्दी नव्हतीच.
एक दोघ जण आहेत म्हणा तसा.
हो, येणारे जाणारे प्रवासी थांबत असतील ना इथे जेवण करायला. हो, नव्हती गर्दी, आपण आलो तेव्हा नव्हती गर्दी, आपण आल्यानंतर मग लोक यायला लागले.
आपण आलो तेव्हा गर्दी नव्हती, मग आपण आल्यानंतर झाली.
आम्ही प्रत्येक वेळेस इथेच येतो काकू. हो. तुम्ही आत्ताच आले वाटते इथे कामाला हो ना? कारण की आम्ही पुष्कळदा आलो इथे, तुम्ही नव्हते. सगळं झालं, सगळं झालं, माझी चप्पल तुटली <laughs> शेवटी.
दाखवून द्या चांगला.
बरं झालं शेवटी तुटली, आधी नाही तुटली. मजा आली तुला मम्मा? मजा आली? एन्जॉय केला ना तू? अरे बापरे, गोगू खाते. अरे बापरे, तू गोगू खाते.
बाबा बाबा.
मागच्या वेळेस आम्ही आलो इथं, इथे आमची बाईक एक्सचेंज झालेली. मोठा भाऊ आहे आमचा. बाईक सेम होतं, सीट कव्हर आणि बाईकचं मॉडेल वगैरे सेम होतं, म्हणून एक्सचेंज झाली आणि आमची चाबी पण त्या बाईकला लागली. मग सकाळी आम्ही एक्सचेंज करून घेतली, त्याला कॉल वगैरे केला, हॉटेलमध्ये येऊन माहिती घेतली. मग यवतमाळचाच होता तो, एक्सचेंज केली मग.
तर हे आहे ते हॉटेल जिथे आम्ही सेलिब्रेशन केलं. आणि हे हॉटेल यवतमाळचे जे असतील ते ब्लॉग बघत असतील त्यांना माहीत असेल. हे बघा, मी हॉटेलचं नाव दाखवते तुम्हाला, हॉटेल चवळी. इथलं जेवण आम्हाला खरंच चांगलं वाटलं म्हणून आम्ही इथे नेहमी 2-3दा तरी आलोच आम्ही इथे.
फायनली गाईज, बस एन्जॉयमेंट झाली, बर्थडे पार्टी झाली आमची, संपली. आता आलो घरी. हो ना वहिनी? तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. बाय.